नमस्कार मंडळी, मी रिद्धी वने AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून राज्यातील सर्व नागरिकांना maharashtra दिनाच्या शुभेच्छा. 65व्या maharashtra दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज अयोध्या दौऱ्यावर, राम मंदिराचे घेणार दर्शन. ठाण्यातून नरेश म्हस्के यांच्या नावाची घोषणा, तर शिवसेनेकडून कल्याण डोंबिवलीमधून श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी. भारतीय नौदलाचे 26वे प्रमुख म्हणून ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांनी स्वीकारला पदभार. पदभार स्वीकारल्यानंतर राष्ट्रीय युद्ध स्मारकात वाहिली श्रद्धांजली. T20 विश्वचषकासाठी टीम इंडियाची घोषणा, रोहित शर्मा कर्णधार तर हार्दिक पांड्या उपकर्णधारपदी. भटकती आत्मा या मोदींच्या विधानावर अजित पवारांची प्रतिक्रिया. मोदी भटकती आत्मा कोणाला म्हणाले माहिती नाही, मोदींना विचारून सांगतो, अजित पवारांचे वक्तव्य. बीडमधील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची 6 मे रोजी सभा. बीडच्या अंबेजोगाईमध्ये पंतप्रधान मोदींच्या सभेचं आयोजन. नाशिकचा तिढा सुटण्याची आज शक्यता, शांतिगिरी महाराजांनी घेतली छगन भुजबळांची भेट. लोकसभा निवडणुका खुल्या वातावरणात झाल्या पाहिजेत, माध्यमांशी बोलताना अजित पवार यांचे वक्तव्य. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ABnine Marathi news, नजर प्रत्येक घडामोडीवर.